उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आज जागा वाटपासंदर्भात बैठक होण्याची शक्यता. बैठकीनंतर भाजपसोबत चर्चेसाठी बसण्याची शक्यता. आज पुन्हा मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जागा वाटपासंदर्भात बैठक होण्याची शक्यता. ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात घोषणा होण्याचीही शक्यता. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 20 संघटनांची संयुक्त महाराष्ट्र आघाडी संघटनेमध्ये संभाजी ब्रिगेडचाही सहभाग. मुंबईतील सर्व 227 जागांवर उभा करणार उमेदवार. दहिसर विधानसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. उपविभाग प्रमुख उदय सुर्वे, पत्नी उज्ज्वला सुर्वे आणि कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वेंच्या उपस्थितीमध्ये केला पक्षप्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरेंची नगरपरिषदांच्या निकालांनंतर प्रतिक्रिया. पैशांनी भाजप मोठा भाऊ असल्याचं व्यक्त केलं मत. प्रत्येकी 30,000 रुपये भाजपच्या लोकांनी वाटल्याचा केला आरोप. लातूरमधील औसा नगर परिषदेच्या गडावर राष्ट्रवादीचा झेंडा. नगराध्यक्षपदासह नगरसेवकाच्या 23 पैकी 17 जागांवर राष्ट्रवादीला यश. राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व राखलं. पंढरपुरामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांचा विजय. भाजपच्या श्यामल शिरसाट यांचा पराभव करत प्रणिता भालके यांनी मिळवला विजय. परभणीच्या गंगाखेड नगर परिषदेमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या भगिनी उर्मिला केंद्रे यांचा विजय. विजयानंतर गंगाखेडमध्ये मोठा जल्लोष. अहिल्यानगरमधील जामखेडमध्ये भाजपला घवघवीत यश. आगामी पालिका निवडणुकीत देखील महायुतीला यश मिळेल, राम शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. महाविकास आघाडीला आत्मपरीक्षणाची गरज, राम शिंदेंचा टोला. गेवराई नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या गीता पवार विजयी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित यांना मोठा धक्का. परळीला बदनाम करणाऱ्यांना जनतेनं धडा शिकवला. खासदार परळीत तळ ठोकून राहिले तरी परळीतील जनतेला काही फरक पडला नाही, धनंजय मुंडेंचं वक्तव्य. बीडमधील प्रभाग क्रमांक 3 मधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अमर नाईकवाडे विजयी. प्रभाग क्रमांक 3 ची निवडणूक झाली होती चुरशीची. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव प्रभाग क्रमांक 1 मधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल सरवदे विजयी. तसंच प्रभाग क्रमांक 1 मधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शरद यादवही विजयी. बीड नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपचे 2 उमेदवार विजयी. शुभम धूत आणि साखरे विजयी. संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं 28 पैकी 25 जागा जिंकल्या. मंत्री अब्दुल सत्तार यांचे पुत्र समीर सत्तार विजयी. जालन्याच्या परतूर नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार विजयी. निकाल जाहीर झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. हिंगोलीमध्ये महायुतीचा दणदणीत विजय. कळमनुरी हिंगोली नगर परिषदेवर शिवसेनेचा तर वसमत नगर परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा. आमदार संतोष बांगर यांनी डान्स करत शड्डू ठोकला.
नांदेडमध्ये महायुतीची ताकद, 13 पैकी 8 जागांवर महायुतीची सत्ता, तर काँग्रेसला 2 आणि ठाकरेंच्या शिवसेनेला एका जागेवर यश. धाराशिवच्या कळंबमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा नगराध्यक्षपदी विजय. सुनंदा शिवाजी कापसे 2225 मतांनी विजयी. कळंबमध्ये होता तिरंगी सामना. धाराशिवच्या तुळजापूर नगर परिषदेतील 4 प्रभागांमध्ये भाजपचे 8 विजयी उमेदवार. पंडित जगदाळे, मंजुषा देशमाने, औदुंबर कदम, नीता क्षीरसागर, अनुजा कदम, लखन पेंदे, सुनील रोजकरी आणि श्वेता साळुंखे विजयी. आम्ही पराजय स्वीकारतो, पक्षानं माझी शक्ती कमी केली. नगरपरिषद आणि नगरपंचायत निकालानंतर सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य. चंद्रपूरच्या 10 नगरपरिषद एका नगरपंचायतीमध्ये भाजपचा धुव्वा उडवत काँग्रेसचं अभूतपूर्व यश. नागपूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा धक्का. सावनेर नगरपंचायतमध्ये भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजना मंगळे विजयी. नागपूरच्या कन्हान नगरपरिषदेमध्ये भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र शेंद्रे विजयी. त्यांच्या विजयानंतर समर्थकांकडून जोरदार जल्लोष. जनता देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी. महाविकास आघाडीला जनतेनं नाकारलं, काँग्रेसला विचारमंथन करण्याची गरज, चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. वाशिममध्ये मंगरुळपीर नगर परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अशोक परळीकर भरघोस मतांनी विजयी. वाशिमच्या कारंजा नगर परिषद अध्यक्षपदावर MIM पक्षाच्या उमेदवार फरीदा बानो यांचा 110 मतांनी दणदणीत विजय. लढतीमध्ये भाजपच्या उमेदवार निशा रुणवाल यांचा पराभव. जालन्यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा फटाके फोडून जल्लोष. निवडणुकांच्या निकालामध्ये भाजपला मिळालेल्या दणदणीत यशाबद्दल जालन्यात भाजप पदाधिकाऱ्यांचा जल्लोष. जालना जिल्ह्यातील तीनही नगरपरिषदांचे निकाल जाहीर. भोकरदन पवारांच्या राष्ट्रवादीकडे तर परतूर आणि अंबड भाजपच्या ताब्यात. विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण. अकोल्याच्या अकोटमध्ये भाजपची सत्ता. नगराध्यक्षपदी माया धुळे यांचा विजय, तर आमदार मिटकरी यांचे खंदे समर्थक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बद्रुजमा यांच्या पत्नीचा पराभव. अकोल्याच्या तेल्हारामध्ये नगराध्यक्षपद भाजपकडे. भाजपच्या वैशाली पालिवाल विजयी, तर वंचित बहुजन आघाडी आणि शिंदेच्या शिवसेनेला धक्का. गडचिरोलीमध्ये आरमोरी नगर परिषद इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची काढली विजयी रॅली. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रुपेश पुणेकर यांचा दणदणीत विजय. गडचिरोलीतून भाजपच्या ॲडव्होकेट प्रणोती निंबोरकर विजयी. काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर तर राष्ट्रवादी काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर.
गडचिरोलीवासियांनी दिलेलं प्रेम हीच माझी ताकद आहे. माझा हा विजय फक्त माझाच नसून माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा आहे. विजयानंतर प्रणोती निंबाळकरांची प्रतिक्रिया. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश नगरपरिषदा भाजपच्या हातून निसटल्या. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चारही जिल्ह्यात कोणालाही मंत्रिपद न दिल्यानं मतदार नाराज. सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली नाराजी. चंद्रपूरमधील गडचांदूरमध्ये शेतकरी संघटनेला घवघवीत यश. भाजपनं तिकीट नाकारल्यानं अरुण धोटेंनी शेतकरी संघटनेसह केली हातमिळवणी. सर्व जागांवर शेतकरी संघटनेचा दणदणीत विजय. चंद्रपूर जिल्ह्याच्या बल्लारपूर नगर परिषदेमध्ये भाजपचे नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांना मोठा धक्का. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काँग्रेसच्या उमेदवार अलका वाढई यांचा 215 मतांनी विजय. आर्णी नगर परिषद नगराध्यक्षपदी काँग्रेसचे नालंदा भरणे विजयी. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रियदर्शनी उईके 8000. यवतमाळच्या उमरखेड पालिकेमध्ये भाजपचा उमेदवार पराभूत. नगराध्यक्षपदी जनशक्ती पॅनलच्या तेजश्री जैन यांचा विजय. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी ॲडव्होकेट मोहिनी नाईक विजयी. मोहिनी इंद्रनील नाईक यांनी 645 मतांनी मिळवला दणदणीत विजय. अमरावतीमध्ये काँग्रेसला मोठं यश. जनतेनं भाजपला नाकारलं. भाजपनं विजयासाठी लोकप्रतिनिधींवर दबाव टाकला, मात्र जनतेनं भाजपचे मनसुबे उधळून लावले. खासदार बळवंत वानखडे यांचं वक्तव्य. नगर परिषदेची निवडणूक ही निवडणूक आयोगाची मेहरबानी. चिखलदरामध्ये पैशाचा दुरुपयोग केला गेला, बच्चू कडू यांची टीका. राजकारणात जनतेनं आम्हा दोघांना साथ दिली. आम्हा दोघांच्या युतीवर कागलमधील जनतेनं विश्वास ठेवला, त्याबद्दल धन्यवाद. हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांनी जनतेचे मानले आभार. सांगलीतील ईश्वरपूर नगर परिषदेवर जयंत पाटलांची सत्ता. 30 पैकी 23 जागांवर पवारांच्या राष्ट्रवादीची सत्ता. महायुतीला केवळ 7 जागांवर मानावं लागलं समाधान. सांगलीच्या जत नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा पराभव. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत नगर परिषदेवर फडकवला भाजपचा झेंडा. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपनं मिळवलं घवघवीत यश. सांगलीतील पलूस नगर परिषदेमध्ये काँग्रेसची सत्ता. पतंगराव कदम यांच्या विचारावर विश्वास ठेवून सत्ता दिल्याबद्दल आमदार विश्वजित कदम यांनी जनतेचे मानले आभार. सत्ता आल्यानंतर विश्वजित कदम हेलिकॉप्टरनं पलूसमध्ये अवतरले. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी नगर परिषदेवर भाजपचा झेंडा. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंजली बाजारमठ विजयी.
बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या तेजस्विनी कथले यांचा विजय. भाजपच्या तेजस्विनी कथले यांचा 4639 मतांनी विजय. शिवसेनेचे आमदार दिलीप सोपालांना बार्शीमध्ये मोठा धक्का. सोलापूरमधील बार्शी नगर परिषदेवर भाजपचा विजय. मुख्यमंत्री फडणवीसांनी फोन करून माजी आमदार राजेंद्र राऊत यांना शुभेच्छा देत बार्शीकरांचे मानले आभार. साताऱ्यामध्ये तब्बल 42,000 मतांनी निवडून आणला भाजपचा नगराध्यक्ष अमोल मोहिते यांचा 42,000 मतांनी विजय. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मेहनतीला यश. साताऱ्याच्या माणमधील म्हसवड नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीकडून भाजपमध्ये प्रवेश केलेलं सूर्यवंशी दाम्पत्य विजयी. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या नेतृत्वात नगराध्यक्षपदासह भाजपनं जिंकल्या सर्व जागा. पुणे जिल्हा कुणाच्या मागे आहे बघा. निकालांवर अजित पवारांचं एका वाक्यात उत्तर. पुणे जिल्ह्यात 14 नगरपरिषदांपैकी 9 ठिकाणी अजित पवारांचे राष्ट्रवादी विजयी. बारामतीमध्ये पक्षांतर्गत नाराजीचा अजित पवारांना फटका. 4 विरोधी उमेदवार विजयी. पक्षांतर्गत मतभेदांचा पक्षाला फटका बसल्याची चर्चा. मावळच्या वडगाव नगरपंचायतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अबोली ढोरे यांचा विजय. विजयानंतर समर्थकांचा मोठा जल्लोष. लोणावळा नगराध्यक्षपदासाठी सुद्धा राष्ट्रवादीनं उधळला गुलाल. राजेंद्र सोनवणे यांना घवघवीत यश. पुण्यामध्ये शिरूर नगराध्यक्षपदाच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार ऐश्वर्या पाचारणे विजयी. पाचारणेंच्या समर्थकांचा जल्लोष. पुण्याच्या भोरमध्ये काँग्रेसचे माजी आमदार आणि आता भाजपमध्ये प्रवेश केलेले संग्राम थोपटेंना मोठा धक्का. काँग्रेसमधून नुकतेच गेले होते भाजपमध्ये. नगराध्यक्षपदी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे रामचंद्र आवारे अवघ्या 170 मतांनी विजयी. आळंदी प्रभाग क्रमांक 1 मधून शिंदेच्या शिवसेनेचे आदित्य घुडरे आणि पत्नी ऋतुजा हुडरे विजयी. जेजुरी नगरपंचायतीमध्ये अजित पवारांचे राष्ट्रवादी नगराध्यक्षपदी उमेदवार जयदीप बारभाई विजयी. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे अमोल वाळुंज आणि श्वेता ढोल विजयी. कोल्हापूरच्या पन्हाळामध्ये माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल यांचे पती जनसुराज्यचे रवींद्र धडेल यांचा धक्कादायक पराभव. अवघ्या 6 मतांनी पराभव, तर अपक्ष महेश भाडेकर विजयी. कोल्हापूरच्या कागलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक उमेदवार बिनविरोध विजयी. पन्हाळ्यामध्ये ठाकरेंच्या सेना आणि जनसुराज्य शक्तीचे प्रत्येकी 3 उमेदवार बिनविरोध विजयी. नंदुरबारमधील शहादा नगर परिषदेमध्ये भाजपला मोठा धक्का. नगराध्यक्षपदी जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील विजयी. अभिजित पाटील यांनी दंड थोपटत भाजपला डिवचलं.